श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद भगवद्गीता अध्याय दहावा, संक्षिप्त मराठी अर्थ, पुढील भाग. हे अर्जुना, मी सर्व भूतांच्या हृदयात असलेला सर्वांचा आत्मा आहे. तसेच सर्व भूतांचा आदी, मध्य आणि अंतही मीच आहे. अदितीच्या बारा पुत्रांपैकी विष्णू मी आणि ज्योतींमध्ये किरणांनी युक्त सूर्य मी आहे. एकोणपन्नास वायुदेवतांचे तेज आणि नक्षत्रांचा अधिपती चंद्र मीच आहे. वेदात सामवेद मी आहे, देवात इंद्र आहे, इंद्रियांमध्ये मन आहे आणि भूतप्राण्यामधील चेतना म्हणजे जीवनशक्तीही मीच आहे. अकरा रुद्रांमध्ये शंकर मी आहे आणि यक्ष व राक्षसांमध्ये धनाचा स्वामी कुबेर मीच आहे. मी आठ अस्तु असु मी आठ वसूंमधला अग्नी आहे आणि शिखरे असणाऱ्या पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत आहे. पुरोहितांमध्ये मुख्य बृहस्पती मला समज. हे पार्था, मी सेनापतींमधला स्कंद आणि जलाशयांमध्ये समुद्र आहे. मी महर्षीमध्ये भृगु आणि शब्दामध्ये एक अक्षर अर्थात ओंकार आहे. सर्व प्रकारच्या यज्ञामध्ये जपयज्ञ आणि स्थिर राहण्यामध्ये हिमालय पर्वत मी आहे. सर्व वृक्षात पिंपळ आणि देवर्षीमध्ये नारद मुनी, गंधर्वांमध्ये चित्ररथ आणि सिद्धांमध्ये कपिलमुनी मी आहे. घोड्यांमध्ये अमृताबरोबर उत्पन्न झालेला उच्चैश्रवा नावाचा घोडा, श्रेष्ठ हत्तींमध्ये ऐरावत नावाचा हत्ती आणि मनुष्यांमध्ये राजा मला समज. मी शस्त्रांमध्ये वज्र, गायीमध्ये कामधेनू आहे. शास्त्रोक्त रीतीने प्रजोत्पत्तीचे कारण कामदेव मी आहे आणि सर्पांमध्ये सर्पराज वासुकी मी आहे. मी नागांमध्ये शेषनाग आणि जलाचरांचा अधिपती वरुणदेव आहे. पितरांमध्ये अर्यमा नावाचा पितर आणि शासन करणाऱ्यांमध्ये यमराज मी आहे. मी दैत्यांमध्ये प्रल्हाद आणि गणना करणाऱ्यामध्ये समय आहे. तसेच पशूंमध्ये मृगराज सिंह आणि पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. मी पवित्र करणाऱ्यात वायू आणि शस्त्रधाऱ्यात श्रीराम आहे. तसेच माशात मगर, नद्यामध्ये भागीरथी गंगा आहे. अर्जुना, सृष्टीचा आदी आणि अंत तसेच मध्यही मीच आहे. मी विद्यातील ब्रह्मविद्या आणि परस्पर वाद करणाऱ्यांमध्ये तत्वनिर्णयासाठी केला जाणारा वादही मीच आहे. मी अक्षरातील अकार आणि समासांपैकी द्वंद्व आहे. अक्षयकाल म्हणजेच कालाचाही महाकाल, तसेच सर्व बाजूंनी तोंडे असलेला विराट स्वरूप सर्वांचे धारण पोषण करणाराही मीच आहे. सर्वांचा नाश करणारा मृत्यू आणि उत्पन्न होणाऱ्यांच्या उत्पत्तीचे कारण मी आहे. तसेच स्त्रियांमध्ये कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमाही मीच आहे.
तसेच गायन करण्याजोगे वेदांमध्ये व बृहत्साम आणि छंदांमध्ये गायत्री छंद आहे. त्याचप्रमाणे महिन्यातील मार्गशीर्ष आणि ऋतूमधील वसंत मी आहे. मी कपट करणाऱ्यातील जुगार आणि प्रभावशाली पुरुषांचा प्रभाव आहे. मी जिंकणाऱ्यांचा विजय आहे. निश्चयी लोकांचा निश्चय आणि सात्विक पुरुषांचा सात्विक भाव आहे. वृष्णी वृष्णिवंशीयांमध्ये वासुदेव आणि अर्थात मी स्वतः तुझा मित्र, पांडवांमध्ये धनंजय म्हणजेच तू, मुनींमध्ये वेदव्यास आणि कवींमध्ये शुक्राचार्य कवीही मीच आहे. दमन करणाऱ्यांचा दंड म्हणजे दमन करणाऱ्याची करण्याची शक्तीही मीच आहे. विजयाची इच्छा करणाऱ्यांची नीती मी आहे. गुप्त ठेवण्यासारख्या भावांचे रक्षक मौन आणि ज्ञानवानांचे तत्त्वज्ञान मीच आहे. आणि हे अर्जुना, जे सर्व भूतांच्या उत्पत्तीचे कारण तेही मीच आहे. कारण असे चराचरातील एकही भूत नाही की जे माझ्याशिवाय असेल. हे परंतपा, माझ्या दिव्य विभूतींचा अंत नाही. हा विस्तार तर तुझ्यासाठी थोडक्यात सांगितला. जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त आणि शांतियुक्त वस्तू आहे ती ती तू माझ्या तेजाच्या अंशाचीच अभिव्यक्ती समज. किंवा हे अर्जुना, हे फार फार जाणण्याचे तुला काय प्रयोजन आहे? मी या संपूर्ण जगाला आपल्या योगशक्तीच्या केवळ एकाच अंशाने धारण करून राहिलो आहे. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद भगवद्गीता अध्याय दहावा समाप्त.